अमित शाह प्रशासन, प्रशासन. सुभेदार रामजी आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई यांना वंदन करतो. सिद्धार्थ गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, आद्य क्रांती रुमाई नाईक, वस्ताद लहुजी साळवे, महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, लोकमाता अहिल्या होळकर, सावित्रीबाई फुले, माता जिजाऊ आणि हे संविधान, हा देश ज्या संविधानात चालतो त्या घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना वंदन करतो आणि Atpadi तहसील कार्यालयावर ST स्टँडपासून स्वाभिमानी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं नियोजन केलं. हातामध्ये संविधान घेऊन, हातामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा फोटो घेऊन आणि केंद्र आणि राज्य सरकारचा निषेध नोंदवून काळ्या फिती लावणे आंदोलन सुरू केलं. त्याबद्दल सर्वच कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो. ह्या मोर्चाचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने केलं, त्या सर्वांना मी धन्यवाद देतो, उपस्थित धन्यवाद देतो. खरं सांगायचं म्हणजे अमित शाह, खरं तर भाजप सरकारवर कोण बोलत नाही, बोललं तर त्याच्या मागे लावली जाते, त्याच्या मागे सीबीआयची चौकशी लावली जाते आणि आमच्यावर पैसे नाही तर आमच्यावर काय केलं जातं? बलात्काराचा गुन्हा नोंद केला जातो, चोरीचा.
ह्या देशाचे गृहमंत्री अमित ह्याच्यावर खंडणीचे, गुंडाचे, मारामारीचे, खुनाचे अनेक गुन्हे आहेत. ह्याच लोकांनी आता सर्वसामान्य गुन्हे नोंद करण्याची जबाबदारी घेतलेली आहे, संविधानाला डावलून. म्हणून एका कवीने थोडं म्हटलंय, माझ्या मागे म्हणायचं आहे, ऐकाय गेलं पाहिजे. तू बोलतोस काय, तुझी लायकी काय?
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 तू दंगलीचा सूत्रधार,
तू दंगलीचा सूत्रधार.
आमचा बाप घटनाकार,
आमचा बाप घटनाकार.
तुला केले तडीपार,
तुला केले तडीपार.
लेका तुला केले तडीपार,
लेका तुला केले तडीपार.
तू गुंड काळ्या वृत्तीचा,
तू गुंड काळ्या वृत्तीचा,
तुझा वारसा वादन धंद्याचा,
वारसा वादन धंद्याचा,
उद्ध्वस्त केला तू रे,
उद्ध्वस्त केला तू रे,
संसार कित्येक जणाचा,
संसार कित्येकांचा.
तुझ्यावरती आरोप पत्राची पाने 30,000.
तुझ्यावरती आरोप पत्राची पाने 30,000.
अरे आमचा बाप घटनाकार, तुला केले तडीपार, तुझी विषारी आहे भाषा,
तुझी विषारी आहे भाषा,
मानवता नासवणारी,
मानवता नासवणारी.
आम्ही भीमाची लेकरे,
आम्ही भीमाची लेकरे,
तुझी उतरू नशा ही सारी,
तुझी उतरू नशा ही सारी.
आमच्या नको लागू नादी,
आमच्या नको लागू नादी.
गाव घालू आर पार,
गाव घालू आर पार.
आमचा बाप घटनाकार,
आमचा बाप घटनाकार,
तुला केले तडीपार,
तुला केले तडीपार.
मित्रांनो, बंधूनो, भगिनीनो, हा मोदी आणि हा शहा खरं तर या दोघांनी भारत देशाचं वाटोळ केलंय आणि त्यानंतर ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस हे तर अतिशय लबाड लबाड माणूस आहे, लबाड माणूस इतका लबाड आहे, त्याच्याला लबाड माणूसच कोण नाही. आज आपण महाराष्ट्रामध्ये बघतोय, अमित शहा आणि मोदीच्या आशीर्वादानं, अमित शहा मोदीच्या आशीर्वादानं आणि देवेंद्र फडणवीसच्या या वाईट गोष्टीनं आज बघतोय महिलेवर अत्याचार होतोय, याचा सूत्रधार देवेंद्र फडणवीस आहे. खून मारामारीचा सूत्रधार देवेंद्र फडणवीस आहे. खंडणीचा सूत्रधार देवेंद्र फडणवीस आहे. मग मला सांगा, मी हे काय बोलतोय, मला ही बोलायची वेळ काय येते? मग मला सांगा, संतोष देशमुख तेव्हा खून होऊन जवळजवळ आता 2 महिने होत आले, 50 दिवस होत आले का, तरी एक आरोपी आणि पकडला जात नाही. आणि सरकार बक्षीस म्हणून लावतोय, एका आरोपीला पकडा, तुम्हाला बक्षीस दिलं जाईल आणि तुमचं नाव गुपित ठेवलं जाईल. अरे त्यांचं नाव गुपित ठेवायला मग तुम्ही काय करताय? तुम्ही काय करताय? शासन प्रशासन काय करताय? म्हणून मी शासनाचा इथे निषेध नोंदवतो आणि हे जुलमी आणि अत्याचारी सरकारचा या ठिकाणी निषेध करतो. या ठिकाणी आपण सांगितलं, डॉक्टर कुमारने सांगितलं, ताजुद्दीनने सांगितलं की मारकडवाडी गावामध्ये जे मतदान झालं ते मतदान मारकडवाडीचं नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मतदान जे झाले ते मुख्यमंत्री म्हणण्याच्या लायकीच नाही. हे ईव्हीएमचे मुख्यमंत्री आहेत, हे लोकशाहीचे मुख्यमंत्री नाहीत, लोकांच्या मतांना निवडून आलेले मुख्यमंत्री नाहीत, तर ईव्हीएमच्या मतानं, ईव्हीएमच्या मशीनवर आलेले मुख्यमंत्री आहेत. ह्या मुख्यमंत्र्याचा सुद्धा मी निषेध करतो. आणि आज बघतोय आपण जर मोर्चा जर करायचा म्हणलं, आंदोलन जर करायचं जर म्हणलं तर पहिल्यांदा निवेदन द्यायला गेल्यानंतर पोलीस आपल्याला नोटीस देतात, कायदा आणि सुव्यवस्था बिघडली तर तुमच्यावर गुन्हे नोंद केले जातील म्हणून. यापूर्वी असं नव्हतं. त्या देवेंद्र फडणवीस काळात असं घडायला लागले, भाजपच्या काळात घडायला लागले, म्हणून भाजप सरकारचा आणि पूर्णपणे आम्ही या ताकदीनं स्वतंत्र वंचित आघाडीच्या वतीने निषेध करतोय. आणि सांगायचं म्हणजे या Atpadiमध्ये सनीने सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते सभागृह आहे, बचत भवन आहे, ते सुद्धा वास्तू शासनाच्या पैशामधून बांधली जाते, ते दुरुस्ती केली जाते आणि कुठल्या तरी व्यक्तिगत मालकाला ते दिली जाते आणि त्याचं त्याकडनं काय कमी प्रमाणात भाडं घेतलं जातं. हे सुद्धा फार मोठा गुन्हा आहे, अधिकाऱ्यांनी गुन्हा आहे, अधिकाऱ्याचा गुन्हा आहे, याची चौकशी होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कुठे आहे बसरे कुठे आहे? त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी ह्याचा विषय आपण या मोर्चामध्ये घेतलाय. सोमनाथ सूर्यवंशी हा वडर समाजाचा आहे.
आणि तो LLB वकिली करत होता, वकिली शिक्षण घेत होता. त्यांनी दलित चळवळीमध्ये भाग घेतला, संविधानाची मोडतोड केली म्हणून भाग घेतला, आंदोलन केलं म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल करून, केसेस दाखल करून पोलीस स्टेशनमध्ये ठेवलं गेलं आणि न्यायालयात कोर्टात असताना पोलिसांनी त्यांच्यावर अति अनुष्यपणाने मारहाण करून त्यांचा त्या ठिकाणी खून झाला. तरी देवेंद्र फडणवीस म्हणतोय तो पहिला आजारी होता, तो विटनेस होता. हा मूर्ख, मूर्ख म्हणतोय मी, मूर्ख, हा मूर्ख बेलायक आणि लबाड हा महाराष्ट्राचा ईव्हीएमचा मुख्यमंत्री आहे. त्यांनी अशी टीम तयार केली या मुख्यमंत्र्यानं, अशी टीम की तयार केली या की चांगल्या माणसाला बोलू द्यायचं नाही, चांगल्या माणसाला बोलू द्यायचं नाही, चांगल्या माणसाला राजकारणात बोलू द्यायचं नाही. यांनी गुंडाचं राजकारण चालू केलंय. आता ह्यांच्या सरकारमध्ये बघितलं सारे तर गुंडाचे आले, हे गुंडाचे राजकारणी झाले, गुंड सत्तावाले झाले. आणि आवाज उठवायचा यांनी आता आवाज उठवायला बंदिस्त करण्याचं काम केलंय. तरी आता आपल्याला यासाठी उठाव करणं गरजेचं आहे. गावागावात उठाव झाला पाहिजे. आपलं मतदान चोरीला जाते, मत सुद्धा आपल्याला चोरी केलं. हिनं आता चोऱ्या, मारामारी, दरोडे ते टाकलेच केलेच, परंतु आता आपलं मत चोरीला घेतलेलं आहे. तर या सरकारला आपण जाब विचारण्यासाठी आता आपण ईव्हीएमच्या विरोधात सर्वांनी लढा उभा केला पाहिजे. इथं आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये ज्याची लायकी नसताना ते आमदार होतात, खासदार होतात. हे वाचायला आपली किती उंची बघावी, आपण हे तालुक्यासाठी काय केलंय बघावं, आपल्या तालुक्यासाठी काय केलंय बघावं आणि मग मोजमाप करावं. एखादी संस्था देवेंद्र फडणवीसला काढली नाही. देवेंद्र फडणवीसला हिंदू धर्माचा लय पुळका आहे. हिंदू हिंदू म्हणून बोलत तुम्ही सारीकर. देवेंद्र फडणवीस सांगणार, अरे तुझी धर्मपत्नी बाळा गोविंद घालते का विचार केला, बघ बरोबर बघतोय का तुला दिसतंय का नाही, का घालते असते का नाही ती बघ. दुसरा मुद्दा आहे, तुझी बायको गळ्यात मणिमंगळसूत्र घालत नाही, तुझी बायको कपाळाला टिकली पण लावत नाही, कुंकू पण लावत नाही. ही हिंदू धर्म सांगतोय का असं तुला? हिंदू हा डान्स करते, डान्स करते ती काय, ती एकटीच करते तो. आणि डान्स करते ती मुस्लिम बरोबर बरोबर करते आणि मुस्लिम बरोबर बोलताय, हे बरोबर नाही. तर अशा सरकारचा निषेध करते.